मिरजेत महापालिकेचा ढिसाळ कारभार, जन्म मृत्यू विभागात नागरिकांची उडाली तारांबळ, कर्मचारी नसल्याने नागरिकांची गैरसोय, नागरिक झाले संतप्त. मिरज मार्केट येथील SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका विभागीय कार्यालयात महापालिकेचा ढिसाळ कारभार सुरू असल्याचं दिसून येत आहे. महापालिकेच्या जन्म मृत्यू नोंदणी विभागामध्ये कर्मचारी नसल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. 8 दिवस झाले कर्मचारी गैरसोय होत आहे. कर्मचारी नसल्यामुळे नागरिकांना जन्ममृत्यू दाखले मिळत नसल्याने नागरिक संतप्त झालेले आहेत. कर्मचारी नसल्याने दाखल्याअभावी नागरिकांची पुढील कामे मार्गी लागत नाहीत. जे कर्मचारी आहेत त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी त्यांना नेमलेलं असल्यानं ही गैरसोय होत आहे अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. पण नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी महापालिका अधिकारी यांनी दुसरा कर्मचारी त्या जागी ठेवून नागरिकांची गैरसोय दूर करावी, पण तसे होताना दिसून येत नाही. आज जन्म मृत्यू नोंदणी विभागात नागरिकांची गैरसोय होत दाखल्यासाठी तारांबळ उडालेली आहे. याकडे कोण लक्ष देणार असा सवाल नागरिकांमधून होत आहे. दाखले वेळेवर मिळत नसल्याने रोज नागरिकांना हेलपाटे मारावे लागल्याने आज नागरिक संतप्त झाले आहेत.
सुहास माने, योगीवाडी माझं गाव, मनेरो तासगाव तालुका. मी 15 दिवस झाले इथे हेलपाटा घालतो आहे मृत्यू दाखल्यासाठी. माझी दाजीची डेट झालेली आहे, त्याच्यामुळे मला अर्जंट मृत्यू दाखला पाहिजे होता. पण इथं ऑपरेटर नसल्यामुळं 15 दिवस झालं मला दाखला मिळाला नाही. आणि येईल तेव्हा कारण सांगते फक्त ऑपरेटर नाही. साहेबांना इथल्या भेटलो तर त्यांनी नुसतं फोन करून सांगते, लावला फोन जावा बाबा. ते एक मी पाठीमागं शुक्रवारी तर मी इथे दिवसभर बसून गेलो आहे, तरी त्यांचा ऑपरेटर आला नाही. येणार येणार सांगितलं, ऑपरेटर काय त्यांचा आला नाही. की माझे अशा अवस्था झाली की त्यांचा ढिसाळ कारभार असल्यामुळं इथं ऑपरेटर नाही. एकतर ऑपरेटर एकतर त्यांना निलंबित करावं, नसेल तर ऑपरेटर तिथे त्यांनी दुसरा कोणतरी उपलब्ध करून लोकांची कामं वेळेत पूर्ण करून द्यावीत. आमचं मी तर आता कंटाळलो यांना.
आमच्या मुलाचं नाव चेंज करायचं आहे, ते चेंज करायचं आहे, त्यामुळं आम्ही आलो इथं. 15 दिवस झाले येतो आहे, पण अजून झालं नाही. ते नाही आहेत ऑपरेटर, तर इलेक्शन काम आहे म्हणताना आता नाही आहे, त्यामुळं हे झालं आहे. आम्ही गुलबर्ग्याहून आलो आहे, कलबुर्गी.
Bureau report, SBN Marathi, Miraj.